हॅलो नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, सर्व ज्या ज्या विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्या मनात असणाऱ्या कॉमन प्रश्नांचे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डाऊट्स क्लिअर करणार आहे. जसं की डबल फॉर्म भरू शकतो का, असे भरपूर जणांचे डाऊट्स असतात. त्यानंतर मी पासवर्ड विसरलो आहे, असे भरपूर प्रश्न असतात. तर त्या सर्व कॉमन प्रश्नांची उत्तरे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा, नेहमीचे जे प्रश्न असतात या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवरतीच मित्रांनो त्या सर्व प्रश्नांचे उत्तर दिलेले आहेत. तर सर्व प्रश्नांचे डाऊट्स मी क्लिअर करणार आहे. पहिला प्रश्न आहे मित्रांनो की मी ऑनलाईन अर्ज कसा भरावा, तर याचं उत्तर बघू शकता मित्रांनो, पोलीस भरती पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या पोर्टलवर जा, सूचना या टॅबवर क्लिक करा, सूचना काळजीपूर्वक वाचा, त्यानंतर नोंदणीवर क्लिक करा, आवश्यक तपशील भरा आणि नोंदणी करा वर क्लिक करा. तुमच्या ईमेल I D वर एक पडताळणी दुवा पाठवला जाईल, त्यावर क्लिक करा. केल्यानंतर तुम्ही मुख्य पृष्ठावर पोहोचाल. आता ईमेल I D आणि पासवर्डचा वापर करून लॉग इन आणि परीक्षेसाठी अर्ज करा. त्यानंतर महत्त्वाचा आणि सर्वात कॉमन प्रश्न असणार आहे की उमेदवार एकापेक्षा जास्त अर्ज भरू शकतो का, तर या ठिकाणी बघा उत्तर काय देण्यात आलेलं आहे, उमेदवार एका पदासाठी एकच अर्ज करू शकतो, प्रत्येक अर्जासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, मला परीक्षा शुल्क भरणा कशा प्रकारे करता येईल. ऑनलाईन अर्ज भरताना ऑनलाईन भरणा पेमेंटच्या गेटवेच्या माध्यमातून परीक्षा शुल्क भरणा करू शकता. त्यानंतर चौथा कॉमन प्रश्न आहे, ऑनलाईन भरणा करताना माझ्या संगणकाचा विद्युत पुरवठा इंटरनेट जोडणी खंडित झाली, मी काय करावे. तुम्ही पुन्हा ऑनलाईन याल तेव्हा शुल्क भरणा पर्याय निवडून पुन्हा भरणा भरू शकता. भरणा प्राप्त झाल्यास तुम्ही आवेदन अर्ज प्रिंट करण्याची प्रक्रिया पुढे ठेवू शकता. भरणा प्राप्त न झाल्यास तुम्हाला भरणा प्रक्रिया पुन्हा सुरू करावी लागेल. ठीक आहे, त्यानंतर सहा नंबरचा बघा, अर्ज प्रक्रियेच्या शेवटच्या टप्प्यात ऑनलाईन आवेदन अर्जाची प्रिंट घ्यायचे राहून गेले, मला ती कशा प्रकारे प्राप्त करता येईल. उत्तर बघा मित्रांनो, तुम्ही ईमेल I D आणि पासवर्डचा वापर करून लॉग इन करू शकता आणि प्रिंट घेऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर सहा नंबरचा कॉमन प्रश्न बघू शकता, मी आवेदन अर्ज भरला, शुल्क भरणा प्रक्रिया सुद्धा पूर्ण केली, मात्र आता मला परीक्षा द्यायची नाही, मला अर्ज शुल्क परत मिळेल काय? तर उत्तर आहे नाही, कोणत्याही परिस्थितीत अर्ज शुल्क परत मिळणार नाही. ठीक आहे, एकदा तुम्ही फॉर्म भरला की तुम्हाला अर्ज परत पेमेंट परत मिळणार नाही. ऑनलाईन भरती अर्ज प्रक्रियेअंतर्गत मी अनेक मॉड्यूल्समध्ये माहितीची नोंद करत आहे आणि प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही, मला एक किंवा अनेक कारण्या रकान्यांमध्ये माहितीमध्ये बदल करायचा आहे, मला ते करता येईल का? तर बघा, तुम्ही ऑनलाईन भरती प्रक्रियेअंतर्गत अर्ज सादर करण्यापूर्वी विविध मॉड्यूल्समध्ये माहिती अद्ययावत बदल करू शकता, नोंदणी तपशील वगळता. यंत्रणेमार्फत तुम्हाला पूर्ण केलेल्या अर्जाचे दर्शवले जाईल. ही माहिती योग्य असल्यास खातरजमा केल्यास तुम्ही ऑनलाईन भरती प्रक्रियेअंतर्गत तुमचा अर्ज सादर करावा. एकदा अर्ज सादर केल्यानंतर त्यात बदल करता येणार नाही. त्यानंतर आठ नंबरचा कॉमन प्रश्न आहे, स्कॅन केलेले छायाचित्र आणि स्वाक्षरी कोणत्या फॉर्मॅटमध्ये असावे? तर बघा, छायाचित्र आणि स्वाक्षरी J P E G, P N G, T I F स्वरूपातच scan करणे आवश्यक आहे. त्यानंतर नऊ नंबरचं बघा, ज्या पदासाठी मी माझा ऑनलाईन आवेदन अर्ज यशस्वीरित्या सादर केला आहे त्याच्या भरती संदर्भात भरती संदर्भात शंकांसाठी मी कोठे संपर्क साधावा? तर बघा मित्रांनो, असे काही कॉमन प्रश्न आहेत. त्यानंतर दहा नंबरचा प्रश्न आहे, मी पासवर्ड विसरलो और विसरले तर उत्तर बघू शकता. मुख्य पृष्ठावरील पासवर्ड विसरला तर या दुव्यावर क्लिक करा आणि इच्छित माध्यम ईमेल I D पर्याय निवडा. त्यानंतर बघा, सादर करा व क्लिक केल्यानंतर तुम्ही नोंदणी केल्यास ईमेल I डीवर ओ टी पी संकेतांक प्राप्त होईल, अन्यथा हा भ्रमणध्वनी नंबर आहे याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर कॉमन प्रश्न आहे, चुकीच्या पद्धतीने अर्ज भरला गेल्यास तो रद्द करून पुन्हा नोंदणी करता येऊ शकते का? तर त्याचं उत्तर मित्रांनो या ठिकाणी आहे. व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता.